नमस्कार मंडळी, तर इथे दहा पंधरा दिवस झाले नाही का माझे व्हिडिओ आलेच नाहीत, कारण मळ्यातले कामं चालू झालेत ना, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायलासुद्धा टाईम नाही मला. आणि ते बघू शकते की आता दिवाळीचा सण आहे आणि ते माझी आजपासून दिवाळीच्या फराळाला फराळाला मी सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला सुरुवात केलीच आहे तर चकलीची भाजणी आणि शंकरपाळीची रेसिपी म्हणजे शंकरपाळी बनवणार आहे मी. तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा बरं का. तर इथे बघू शकता एक किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि पावशेर डाळ, पावशेर पोहे आणि आपली भाजीची जी पळी असते का नाही त्यांनी मी अर्धी पळी धने घेतलेले आहेत. अगदीच एक चमचा नाश्त्याचा जिरे आणि ओवा आणि एक हळकुंड घेतलेला आहे. आणि ते बघू शकताय की निम्मे निम्मे मी तांदूळ पहिल्यांदा भाजून घेतले. छान असे खरपूस तांदूळ भाजायचे बरं का. जर तुम्ही आता भाजण्यावर आहे, तांदूळ जरी कमी भाजले तरी आपली टेस्टी कमी लागणार आहे चकली. आणि आणि इथे बघू शकता की माझं सगळं तांदूळ भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघितलं की ते छान भाजलेले आहेत तांदूळ. लगेच पोहे पण थोडेसे हलकेसे गरम करून घेतले आणि जे धने होते ते सुद्धा मी गरम करून भाजून घेतले चांगले. आणि ते बघू शकते की आता मग ते ओवा आणि जिरे घेतले होते एक एक चमचा, तो सुद्धा मी इथे ते सुद्धा इथे मी भाजून घेणार आहे. आणि पटपट असं चकलीची भाजणी करून ना मी साधी सोपी आणि हे जी रेसिपी सांगणार आहे शंकरपाळ्याची. तर इथे बघू शकते की आपली चकलीची भाजणी भाजून झालेली आहे. तर बघू शकते एक किलोचं प्रमाण आहे इथं. तुम्ही दोन किलोत करायचे असेल तर तुम्ही ते वाढवू शकताय थोडंफार. आणि इथे बघू शकता एक किलो मी मैदा घेतलेला आहे, पावशेर साखर घेतली आणि पावशेर तूप घेतलेलं आहे इथं मी. आणि ते कडकडी तूप गरम करून घेतलं बरं का. आणि ते ना पहिल्यांदा मी थोडंसं चवीपुरतं मी नमक घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि नमक घातल्यानंतर त्या त्याच चमच्याने एक दीड चमचा मी हे घालून घेणार आहे सोडा. आणि ते <clears throat> नमक घातलेलं आहे आणि त्याच चमच्याने ना मी इथं दीड दीड चमचा सोडा घालून घेणार आहे. नमक घातल्याने ना शंकरपाळी चवीला अजून गोड लागते आणि सोडा ना इथे म्हणजे खुसखुशीत सोड्याने छान होतात, त्याच्यामुळे ना सोडा पण मी इथे अगदी थोडासाच वापर वापरला आहे, म्हणजे छोटा चमच्याने दीड चमचा मी थोडा सोडा घातलेला आहे, तुम्ही पण तेवढाच घाला बरं का. आणि आणि जास्त घातला ना तर तेलात टाकताच आपली शंकरपाळी फसकते, त्याच्यामुळे ना सोडा कमीच घालायचा. आणि ह्या आता एकत्र सगळं मिक्स करून तो तुपाचं जे मोहन केलेलं होतं ते पण मी इथं घालून घेणार आहे. आणि मग छान मस्त असं तुपाचं मोहन घातलं का नाही, छान मस्त असं मळून घेणार आहे ते. आणि शंकरपाळी नेहमी बरं का कडकडीत, म्हणजे कशाची तुम्ही, आणि ते तेलाच्या ऐवजी तुम्ही म्हणजे आता कुणाकुणाच्या घरात नाही का तुपाची शंकरपाळी म्हणा, तुपाचा पदार्थच कोण खात नसेल तरी ते शंकरपाळीसाठी ना तुम्ही पावशेर डालडा जरी घातला तरी चालतो बरं का. म्हणजे तुपाने ना छान त्याची फ्लेवर छान येतो, म्हणजे चवीला छान होतात शंकरपाळ्या. आणि डालड्याने तसं काही होत नाही, म्हणजे टाळ्याला वगैरे चिटकताना तसं नाही, अगदी छान उकळी येस्तोवर त्या डालड्याला सुद्धा गरम करून घ्यायचे, म्हणजे मोहन त्या डालड्याचं पण चालतं ह्याला शंकरपाळीसाठी. आणि ते बघू शकते की छान आपलं तूप सगळं पिठाला आपल्या लावून घेतलेलं आहे, लागलेलं आहे. मूठसुद्धा बनत होती, तर म्हटलं चला साखर पण पटकन अशी पिठी साखर घालून घ्यावी आणि एकत्र सगळीकडे मिक्स करून घालून मिक्स करून सगळं पीठ मळून घ्यावं पाण्याने. आणि ब पीठ मळताना ना लक्षात ठेवायचं की आपल्याला चपातीची कणिक मळायची तशी हे शंकरपाळीची कणिक मळायची नाही, घट्ट थोडीशी घट्टच ठेवायची. कारण ना घट्ट म्हणजे पातळ झाले ना लईच कडक, म्हणजे कडक ते ह्याच्यासारखं शेंगदाण्याची चक्की खाल्ल्यासारखं होतं, म्हणजे खुसखुशीत असं होतच नाही, लईच कडक होतात. त्याच्यामुळे घट्टच थोडंसं पीठ हे करायचं. आणि ते बघू शकताय मी घट्ट असा गोळा करून घेतलेला आहे आणि त्याचेच मी उन इथे गोळे करून घेते, म्हणजे आप आपल्याला पटपट असे लाटायला सोपे पडतील म्हणून. आणि ते बघू शकताय चार असे एक किलो पिठाचे चार असे गोळे झालेले आहेत. आणि तर चला पटपट असे लाटून घेते. तेल पण आपल्या तिथे तापलेलं आहे कडकडीत असं. आणि आता म्हटलं चला लाटायला सुरुवात करूया. तर इथे ना ते लाटलेलंच नाही तर शूटच झालेलं नाही बरं का, म्हणजे थोडं निम्म्या लाटल्या आणि म्हटलं तुम्हाला दाखवावं आता. आणि तर इथे बघू शकता की ते छान असे पद पदर सुटलेले आहेत आपल्या शंकरपाळीला आणि खूप छान खुसखुशीत अशी झाली होती. तर इथे बघू शकता की आणि लाटताना ना शंकरपाळी नेहमी जाड लाटायची, पातळ जरी लाटली तरी म्हणजे तुम्हाला आवडेल तसे लाटा बरं का. जाड लाटली तरी खुसखुशीत होतात आणि पातळ लाट लाटली तर जास्त कडक होतात. तर इथे मी सांगत होते ह्यांना की किती जाड लाटली आणि त्याची केवढी फुगली म्हणून. आणि इथे बघू शकता की छान असे पडदे पडलेले आहेत आणि राहिलेले पिठाचे मग म्हटलं चला लाटून कापून घेऊ पटपट. आणि नंतर अजून खूप सारं म्हणजे आजच फराळाला सुरुवात केली की नाही, त्याच्यामुळे अजून खूप काय काय बनवायचं आहे. आणि
व्हायचं नाही ते पहिल्या
काय बनवायचं आता?
कापण्या. <laughs>
तर इथे ना शेवटची लाटी राहिली होती लाटायची, तर तेही इथे मी लाटून घेणार आहे. म्हटलं चला शेवटचे आहे तर कडा वगैरे काय काढायला नको. तर इथे बघू शकताय की सगळ्या अशा शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि पदर तर खूप सारे सुटले होते. चवीला खूप छान झाली होती आणि महत्त्वाचं म्हणजे खुसखुशीत झाली होती. आणि ही आपली शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. नंतर आपली चकलीच्या भाजणीची कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. तर कसा वाटला व्हिडिओ?